मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. नवरात्रीचा आज पाचवा दिवस आहे आणि शिवाजी पार्कची जी देवी आहे ही पाचव्या दिवशी या देवीचं आगमन होते. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज मैदानाजवळ जर यायचं असेल तर इथलं जवळचं स्टेशन आहे दादर स्टेशन आहे. तुम्ही 15 ते 20 मिनिटात इथे येऊ शकता. तर मग चला आपण मातेचं दर्शन घ्यायला जाऊया. आपण हे डेकोरेशन पाहू शकतो, किती सुंदर आहे डेकोरेशन आणि लाइटिंग केल्यामुळे हे डेकोरेशन अजून सुंदर दिसते. तर मग चला आपण मातेचं दर्शन घ्यायला जाऊया. हे तुम्ही पाहू शकता, हे शिवाजी पार्क मैदान आहे. या मैदानातच माता बसलेली आहे. श्री उद्यान गणेश हे मंदिर बरोबर शिवाजी पार्क मैदानात आहे. तर चला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया. मंदिर पाहू शकतो, किती सुंदर मंदिर आहे. उत्तम असे कोरीव काम या मंदिरावरती केलेलं आहे, सुंदर असं आहे. तुम्ही इथे आलात तर गणपती बाप्पाच्या दर्शनाबरोबर मातेचं पण दर्शन होईल. तुम्हाला मी पूर्ण मंदिर दाखवतो, किती सुंदर असं मंदिर आहे. तर इथे तुम्ही जरूर या आणि बाप्पाचं दर्शन घ्या. खूप सुंदर मंदिर आहे. चला आपण बाप्पाचं पहिलं दर्शन घेऊया. डेकोरेशन पाहू शकता किती सुंदर आहे. खूप सुंदर असा सेट उभारलेला आहे. असे बाजूला असे दोन हत्ती आहेत आणि तुम्ही हे डेकोरेशन पण पाहू शकता किती सुंदर आहे. मी तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दाखवतो.
तर मग चला आपण दर्शनाला आतमध्ये जाऊया. आतला डेकोरेशन आपण पाहू शकतो किती सुंदर आहे.
এখন হচ্ছে বেঙ্গল ক্লাব শিবাজি পার্কের পক্ষ থেকে। সকলের হর্ষধ্বনি বলো দুর্গা মাই কি জয়, দুর্গা মাই কি জয়।
मित्रांनो, देवीच्या आतलं डेकोरेशन पाहू शकता किती सुंदर आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे आतमध्ये. देवीची सुंदर अशी मूर्ती आहे.
Hello hello.
मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.